खासदार तथा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणारे आमदार संजय गायकवाड व भाजपा खासदार अनिल बोंडे यांचा जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आज दिनांक 19 सप्टेंबर गुरुवार रोजी जाहीर निषेध करण्यात आला. या प्रसंगी जळगाव जिल्हाध्यक्ष बाळासाहेब प्रदीप पवार, रावेरचे आमदार शिरीषदादा चौधरी, माजी जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुलोचनाताई वाघ, युवक जिल्हाध्यक्ष महेश पाटील, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कोळी, जमील शेख, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष पाचोरा भडगाव प्रदीप पाटील, पाचोरा तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी, संजय पाटील, आत्माराम जाधव, जिल्हा उपाध्यक्ष गोकुळ बोरसे, संदीप घोरपडे, अशोक बापू कलाने, विष्णू घोडेस्वार, KD Patil, DD Patil, Rajesh Mando. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.